लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पालघर पॅटर्न हा विशेष चर्चेत आलेला आहे. काय आहे हा पालघर पॅटर्न? तर पालघर पॅटर्न म्हणजे पक्ष तुमचा, उमेदवार आमचा. दोन हजार अठराच्या पोटनिवडणुकीमध्ये पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना आणि भाजप हे दोन्ही पक्ष एकमेकांच्या विरोधात लढले. भाजपमधून राजेंद्र गावित उभे होते आणि शिवसेनेमधून श्रीनिवास वनगाय हे उभे होते. अर्थातच भाजप तिथे जिंकली, शिवसेनेचा पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ह्या दोन्ही पक्षांची युती झाली, शिवसेना भाजपाची. त्यावेळेस शिवसेनेने पालघर लोकसभा मतदारसंघ लढवण्याचा आग्रह धरला. मोदींना पंतप्रधान करायचं होतं, भाजपला फारसं ताणायचं नव्हतं आणि म्हणून भाजपने एक पर्याय समोर ठेवला की ठीक आहे, तुम्हाला उमेदवारी दिली, मात्र उमेदवार आमचा असेल. अर्थातच पक्ष तुमचा, उमेदवार आमचा असं ठरलं आणि त्याच्यामध्ये राजेंद्र गावित हे भाजपाचे होते, मात्र ते धनुष्यबाण या चिन्हावर लढले आणि जिंकले. जी तडजोड जी घडून आणली ती फक्त जिंकण्यासाठी, आणि अशाच प्रकारच्या तडजोडी या आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये होणार आहेत आणि त्यालाच आता पालघर पॅटर्न असं नाव दिलं गेलंय.